एस टी महामंडळाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्रातील या शहरात पहिले एसी बसस्थानक, प्रवाशांना मिळणार या सुविधा. पहिले एसी बसस्थानक नाशिक येथे उभारण्यात आले आहे. नाशिक येथील मेळा एसी बसस्थानकाचे उद्घाटन शनिवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. मेळा स्थानकावरून लांब पल्ल्याच्या गाड्या सुटणार असून मेळा बसस्थानकामुळे ठक्कर बाजार बसस्थानकावरील भार कमी होणार आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांच्या सोयीसाठी या स्थानकाची निर्मिती करण्यात आली. हे स्थानक पूर्णपणे एसी असून यात पोलीस चौकी, manager cabin, rest room, guest room यांचा समावेश आहे. राज्यातील इतर शहरातून मेळा बसस्थानकावर येणाऱ्या प्रवाशांचा प्रवास आरामदायी होण्यास मदत होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनेक कामांचे लोकार्पण करण्यात येणार आहे. त्यांच्या हस्ते दहा फेब्रुवारीला मेळा एसी बसस्थानकाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. राज्यातील पहिली एसी बसस्थानकावरून लांब पल्ल्याच्या बस रविवारपासून सुटणार आहेत. यामध्ये पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगरसह येथील बसचा समावेश आहे. नवीन मेळा बसस्थानक हे वीस प्लॅटफॉर्मचे असून येथून रोज पंधराशे बसेसची वाहतूक व साठ हजार प्रवासी ये जा करू शकतात. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नवीन मेळा बसस्थानक बांधण्यात आले आहे. या स्थानकामुळे ठक्कर बाजार स्थानकावरील भार कमी होणार असून स्थानकाबाहेरील वाहतूक कोंडी फुटणार आहे. या स्थानकातून छत्रपती संभाजीनगर, पुणे, धुळे, मालेगाव, सटाणा अशा लांब व मध्यम पल्ल्याच्या बसेस सुटणार आहेत. तर ठक्कर बाजार स्थानकातून इगतपुरी, जव्हार, सिन्नर, त्र्यंबकेश्वर व ग्रामीण भागातील फेऱ्या सोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. बसस्थानक परिसरात पार्किंगची मोठी समस्या होती. पार्किंगची समस्या असल्याने या रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी निर्माण होत होती. मात्र आता मेळा बसस्थानकाच्या तळघरात वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आल्याने पार्किंगची समस्या सुटणार आहे. मंडळी, अशाच एस टी महामंडळाच्या मोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.